महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री, अनाथांचा नाथ, लोकनाथ, नामदार एकनाथराव शिंदे साहेबांचा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. धन्यवाद.
ठराव क्रमांक 6 घेण्याच्या अगोदर मी सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे समन्वयक नरेशजी म्हस्के साहेब यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावरती येऊन आपला जी मिशन 48 आहे त्या संदर्भात आपण आपलं मनोगत, आपण आपली जी शपथ जी आहे आपण सर्व शिवसैनिक, पदाधिकारी, कार्यकर्ता यांना द्यायचे. धन्यवाद.
महाअधिवेशन बाळासाहेबांच्या विचारांशी, हिंदुत्वाशी निगडीत हे शिवसेना ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जी घोडदौड करत आहे, माननीय मुख्यमंत्री Eknath shinde साहेब यांनी जे पाऊल उचललं आणि तुम्ही सर्वजण 40 + 10 आमदार, 13 खासदार साहेबांच्या पाठीशी उभे राहिलात. मी प्रथम या अधिवेशनामध्ये तमाम शिवसैनिकांतर्फे आमदार आणि खासदारांचा खास करून आभार मानतो. आपण साहेबांच्या पाठीशी उभे राहिलात आणि त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रातील नेते, जनता, शिवसैनिक त्यांच्याशी पाठीशी उभे राहिलात आणि त्यामुळेच आपण ही जी घोडदौड आहे अशीच पुढे सुरू राहिलेली आहे. आपल्या हिंदुस्थानी धर्मामध्ये, हिंदू धर्मामध्ये आपण जी शपथ घेतो, देवाला साक्ष ठेवून जी शपथ घेतो, ती खऱ्या अर्थाने फार महत्वाची असते. माननीय मुख्यमंत्री Eknath shinde साहेब, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा यांनी आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांना शब्द दिलेला आहे, येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्राच्या 48च्या 48 जागा शिवसेना, भाजपा आणि राष्ट्रवादी अजितदादा आम्ही महायुतीमध्ये निवडून आणू. तो जो शब्द दिलेला आहे माननीय मुख्यमंत्र्यांनी, तो केवळ तुमच्या आणि तुमच्या जीवावरती एकमेकांमधील सगळे पक्ष मतभेद विसरून आपण त्या कामाला लागणार आहोत. आणि त्याकरता आपण या महाअधिवेशनामध्ये आपले सर्व प्रमुख पदाधिकारी, नेते, शिवसैनिक आपण एक शपथ घेत आहोत. मी सगळ्यांना विनंती करतो, आपण सगळ्यांनी उभं राहावं आणि आपण ती शपथ या सर्व शिवसैनिकांना आपण जी शपथ देत आहोत ती आपण या ठिकाणी मी शपथेचं वाचन करेल एक एक ओळ, त्याच्या पाठीमागे आपण जी बोलून आपण ही शपथ घेत आहोत. करवीर वासिनी महालक्ष्मी माता आणि छत्रपती शिवाजी महाराज यांना साक्षी ठेवून पाठीमागून आपण बोलायचं, एक एक ओळ घेऊ. करवीर वासिनी, सगळ्यांनी हात पुढे करा, उजवा हात पुढे करा.
करवीर वासिनी महालक्ष्मी माता आणि छत्रपती शिवाजी महाराज
शिवाजी महाराज
यांना साक्षी ठेवून आम्ही बाळासाहेबांच्या विचाराचे शिवसैनिक जाहीर शपथ घेतो की येत्या लोकसभा निवडणुकीत महायुतीचे सर्व 48 खासदार प्रचंड बहुमताने निवडून देऊ. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि करोडो राम भक्तांनी अयोध्येत भव्य राम मंदिर व्हावे असे स्वप्न पाहिले. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी ते पूर्ण केले आहे. गेल्या 10 वर्षात भारताचा जगभरात सर्व क्षेत्रात दबदबा निर्माण झाला आहे. करोडो भारतीयांना मोदीजींनी दारिद्र्याच्या चिखलातून बाहेर काढले आहे. देशाचा आर्थिक स्तर उंचावला आहे. भारताच्या विकासाचा हा प्रवास असाच अखंड
ही जी कॅटेगरी आहे ही आहे.
सुरू ठेवण्यासाठी केंद्रात मोदी सरकार भक्कम आणि शिवसेनेचे मुख्य नेते Eknath shinde पक्षाची संपूर्ण ताकद मोदीजींच्या पाठीशी उभी करण्याचा आमचा दृढ संकल्प आहे. देशसेवेचे अविरत व्रत घेतलेल्या पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांना सलग तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी निवडून आणण्याचा निर्धार आम्ही या राष्ट्रीय महाअधिवेशनात व्यक्त करीत आहोत. जय श्रीराम, जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मस्के साहेब. यानंतर ठराव क्रमांक 6, शिवसेनेच्या वतीने शिवसन्मान पुरस्कार दरवर्षी देण्यात येतील. त्या पुरस्कार जाहीर करण्यासाठी, त्या पुरस्काराचं सूचक म्हणून ठराव मांडण्यासाठी माननीय मंत्री उदयजी सामंत यांना विनंती करतो. आपण हा 6 नंबरचा ठराव या ठिकाणी या सभागृहात मांडायचा आहे. धन्यवाद.
वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या खांद्याला खांदा लावून शिवसेना पक्षासाठी अहोरात्र कार्य केलेल्या आणि शिवसेना नेत्यांची आठवण व त्यांना अभिवादन म्हणून शिवसेनेतर्फे खालील 6 वार्षिक शिवसन्मान पुरस्कार हे देण्यात येतील. त्यातला पहिला पुरस्कार शिवसेना नेते दत्ताजी साळवी यांच्या नावानं दिला जाईल, उत्कृष्ट कामगार पुरस्कार. दुसरा पुरस्कार शिवसेना नेते सुधीर जोशी साहेबांच्या नावानं देण्यात येईल, नाविन्यपूर्ण उभरता उद्योजक पुरस्कार. तिसरा पुरस्कार शिवसेना नेते प्रमोद नवलकर साहेबांच्या नावानं देण्यात येईल, उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार. चौथा पुरस्कार श्रीयुत दादा कोंडके यांच्या नावानं देण्यात येईल, कला क्षेत्रातील उत्कृष्ट पुरस्कार. शिवसेना नेते वामनराव महाडिक यांच्या नावानं शिक्षण क्षेत्रातील उत्कृष्ट पुरस्कार आणि सामाजिक कार्यकर्ता म्हणून शरदभाऊ आचार्य शिवसेना नेते यांच्या नावानं पुरस्कार देण्यात येतील. आणि हे सर्व पुरस्कार शिवसेना वर्धापन दिनाच्या निमित्तानं जाहीर होतील आणि त्याचवेळी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि शिवसेना मुख्य नेते आदरणीय Eknath shinde साहेबांच्या शुभ हस्ते हे या ठिकाणी देण्यात येतील असा ठराव मी मांडतो.
ठराव क्रमांक 6 अत्यंत शिवसेनेच्या दृष्टीने महत्वाचा ठराव माननीय मंत्री महोदय उदयजी सामंत साहेब यांनी मांडला. या ठरावास अनुमोदन देण्यासाठी शिवसेनेचे सचिव माननीय संजयजी मोरे यांना विनंती करतो. आपण या ठरावास अनुमोदन द्यायचं आहे.
वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या खांद्याला खांदा लावून
नजर चुकीनं एक पुरस्कार या ठिकाणी घोषित करणं राहिलेला आहे. सातवा पुरस्कार उत्कृष्ट शिवसैनिक पुरस्कार आदरणीय दत्ताजीराव नलावडे साहेबांच्या नावानं देण्यात येईल.
वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या खांद्याला खांदा लावून शिवसेना पक्षासाठी अहोरात्र कार्य केले अशा शिवसेना नेत्यांची आठवण व त्यांना अभिवादन म्हणून शिवसेनेतर्फे 7 वार्षिक शिवसन्मान पुरस्कार देण्याचा जो ठराव माननीय मंत्री महोदय उदय सामंत यांनी केला, त्यांना मी अनुमोदन देत आहे आणि हा ठराव सर्वानुमते मंजूर करणं म्हणून आपण सगळ्यांनी हात वरती करून ठराव मंजूर करावा. धन्यवाद.
ठराव क्रमांक 6 हा माननीय मंत्री उदयजी सामंत साहेब यांनी मांडला आणि या ठरावास अनुमोदन माननीय सचिव संजयजी मोरे साहेब यांनी दिलं. हा ठराव एकमताने मंजूर झाला असे मी जाहीर करतो.